काय करतेस
बन्याला हाक पण मारला.
बने काय म्हणते, काय म्हणते बने?
बाबा हात काढा ना जरा.
विया?
हा जरा हात काढा.
नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, मी सध्या माझ्या गावी आहे कोकणात आणि कसं झालं, 31 डिसेंबरला आपल्या छोट्या विहाचा वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसानिमित्त भरभरून सगळ्यांनी शुभेच्छा पाठवल्या आणि इंग्रजी नवीन वर्षामध्ये खरं तर आपण कोणाला शुभेच्छा दिल्या नव्हत्या, तर पहिल्यांदा आपल्या कोकण संस्कृती परिवारातल्या सगळ्या सदस्यांना इंग्रजी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. मंडळी, बऱ्याच जणांनी कमेंट केलेली की विहाच्या वाढदिवसाचा व्हिडिओ बनवलास की नाही किंवा पोस्ट केलास की नाही, किंवा मग बऱ्याच लोकांनी मला व्हॉट्सअपवर मेसेज पाठवले. तर म्हटलं आपण तोडका मोडका काहीतरी विहाच्या वाढदिवसाचा व्हिडिओ केला आहे तो तुम्हाला पोस्ट करतोच. त्याचबरोबर कसं आहे, फार असं काही डेकोरेशन नाही केलेलं, आमचाच मित्र आहे, त्याचा नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, त्याने छानपैकी असं डेकोरेशन केलं. आमचा शुभम म्हणजे विहाचा मामा आहे ना, त्याने आणलेलं होतं स्पीकर वगैरे, DJ वगैरे, छोटी छोटी गाणी वाजवण्यासाठी, तर तो देखील होता. सो थोडं भोजनाचा नातेवाईकांना ज्यांना इन्व्हाइट केलं होतं ना, त्यांना आपण जेवणाचा वगैरे कार्यक्रम वगैरे केला थोडासा. सो ऑल ओव्हर असा वाढदिवसाचा कार्यक्रम होता, तुम्ही पुढे बघाच. पण या व्हिडिओची सुरुवात खरं तर सकाळी आम्ही जेव्हा वाढदिवसाच्या सकाळी सुरुवात झाली की सगळी घाई गडबड होती, लगबग होती, तेव्हा आमचे अमेरिकेतले सबस्क्रायबर आहेत, त्यांनी व्हिडिओ कॉल केला, विहाशी बोलले, तर त्यांना देखील खरंच खूप खूप धन्यवाद मनापासून. फार काळ असं काही बोलता आलं नाही, पण ऑल ओव्हर आपण थोडंफार बोलण्याचा प्रयत्न केला आहे. सो खूप खूप धन्यवाद सगळ्यांनाच, ज्यांनी ज्यांनी कमेंटमध्ये विहाला वाढदिवसाच्या शुभेच्छा पाठवल्यात त्यांना सगळ्यांनाच आपण मनापासून खूप खूप धन्यवाद देतो. वाढदिवस थोडा म्हणतात ना, आता 31st म्हणतात ना, थोडं वेगळ्या वाईब्स असतात लोकांच्या, वेगळे थॉट्स असतात. तर आपण काय वाढदिवस आरती वगैरे ओवाळून, विहाला ओवाळून हे करून नंतर केक वगैरे आणला. पहिला वाढदिवस होता त्याच्यामुळे आपण केक वगैरे आणून तो सेलिब्रेट केला आहे. कसा सेलिब्रेट केला आहे ते बघा, नंतर मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी भेटतो आणि विहाला आलेले गिफ्ट देखील याच व्हिडिओमध्ये दाखवतो. हॅलो,
Thank you बोल, thank you.
thank you. हाय कर
बाई इकडे बघ, इकडे बघ, हे बघ इकडे बघ.
विहा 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 विहा,
ए पिलो आहे, थांब.
thank you.
Thank you बोल.
आला पटेल जो प्रत्येक तिला मायेन मारते
जर इथे यायचं आहे हॅपी बर्थडे म्हणायला माईकवर या. तुमचा संदेश त्याच्या मुलीचा विहा प्रथम वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाकरता आमचे सगळे सगळे सोयरे पाहुणे मंडळी, इतर गावातून आलेले पाहुणे मंडळी, त्या सर्वांचे आम्ही आमच्या परिवारातर्फे सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत. आणि आता केक कापण्यासाठी सुरुवात होत आहे. मुलांनी इथे यायचं. या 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 सर्वांनी या, हॅपी बर्थडे म्हणा या, हॅपी बर्थडे म्हणा या बाई. ए बबली आहे, बबली आहे लवकर. राजेश्री आहे बाई, राजेश्री.
विहा विहा शुभम केक कापी तेव्हा बोलतो. काय करतेस
हाक पण मारला.
बने काय म्हणते, काय म्हणते बने?
बाबा हात काढा ना जरा.
या
जरा हात काढा.
इया म्हणतात तुला, इया म्हणतात. झाले कोण येते?
व्हावीस तू शतायुषी, व्हावीस तू शतायुषी, व्हावीस तू दीर्घायुषी, व्हावीस तू शतायुषी, व्हावीस तू दीर्घायुषी, ही एकच आमची सर्वांची इच्छा तुझ्या भावी जीवनासाठी. विहा सर्वांच्याकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. जोरदार टाळ्या. सोनेरी सूर्याची सोनेरी किरणे, सोनेरी सूर्याची सोनेरी किरणे, सोनेरी किरणांचा सोनेरी दिवस, सोनेरी वाढदिवसाच्या विहाला सोन्यासारख्या खूप खूप शुभेच्छा. जोरदार टाळ्या. अशा तऱ्हेने या ठिकाणी आमच्या आप्पा फडकरे यांची नात विहा आणि संदेश फडकरे यांची सुकन्या विहा हिचा आता या ठिकाणी वाढदिवस साजरा होत आहे. केक कापून वाढदिवस साजरा.
शुभ संध्याकाळ मंडळी. आज आहे 4 जानेवारी आणि आपण विहाच्या वाढदिवसानंतर आपण व्हिडिओ कुठलाच बनवला नव्हता. तर आज आहे ना विहाच्या वाढदिवस ह्याच व्हिडिओमध्ये तुम्ही थोड्या वेळापूर्वी पाहिला असेल. आणि आजची संध्याकाळ आहे. कालच एक आपला पोस्टातून आपल्याला गिफ्ट आलं. आपल्या फॅमिली मेंबर आहेत विभा चंद्रकांत देसाई यांच्याकडून आलं आहे आपल्याला. देसाई साहेब आपले व्ह्युअर आहेत, तर त्यांच्याकडून हे स्पेशली गिफ्ट आलं आहे आपल्या विहासाठी. तर आम्ही अंगणात बसलोच होतो, म्हटलं की विहा खेळते छानपैकी अशी अंगणात. कोण गेला? <laughs> सगळ्यांना येणाऱ्या जाणाऱ्यांना सगळ्यांना बघत असते. तर म्हटलं की आपण हे गिफ्ट ओपन करूया. विहा, तुझा वाढदिवस झाला, सगळ्यांनी तुला आशीर्वाद पाठवले आहेत. सगळ्यांना thank you म्हण. असं कर, असं कर, हाय कर सगळ्यांना.
हाय काय?
<laughs> हां, चला तिला आता हळूहळू आपण अंगणात आणून बसवतो. संध्याकाळचं प्राणी पक्षी जे काही येतात, मांजर कुत्रे किंवा मग <clears throat> पक्षी येतात, तर त्याचे आवाज ऐकतात. सोनाली, खरंच खरंच आपण देसाई फॅमिलीचं खरंच आभार मानूया.
हो.
त्याने आपल्याला पाठवलं आहे.
हो, thank you.
विभा नाव आहे त्यांच्यावर. सो ओपन कर आता पटकन. चांगलं पॅक करून पाठवलं आहे जेणेकरून आपल्याकडे व्यवस्थितपणे पोचावं. व्यवस्थित उघडा, स्टेपल पिन आहेत तर ते डबल आहेत. ते आहे ना कुक्कूला बघत असे. कुक्कू गेली ना व्या, है ना? अरे वा, खूप सुंदर मस्तपैकी असा ड्रेस आहे विहासाठी. आणि काय आहे? अरे बापरे, एवढे कपडे पाठवलेत. खूप सुंदर फ्रॉक पाठवलाय ना त्यांनी.
हो.
हां, असं बघूनच तर खूप छान वाटतंय बघा. तुझ्यासाठी आहे. हां बाय.
अरे वा, हे बघ काय.
ओ छोटे छोटे चप्पल.
तू घालणार
हा काय
चप्पल?
आवडले विहाला, खरंच आवडले. विहाने पटकन हातात घेतले. दुसरा पण घे. वा, छान आहेत. सो खरंच खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद बोल, धन्यवाद बोल.
Thank you, thank you बोल. असं कर, असं कर. <laughs> सो खरंच ज्यांनी पाठवलं त्यांना खरंच देसाई फॅमिली आणि विभा मॅडम या तुमचं खरंच खूप खूप धन्यवाद.
मला दे, मला दे. दे.
हे गिफ्ट खरं तर आवडली आहेत, आम्हाला देखील आवडली आणि आमच्या विहाला देखील आवडली. स्पेशली हे शूज आवडले आहेत. आता हे कपडे घालेल तेव्हा मग कधीतरी व्हिडिओमध्ये दिसतील. तर खरंच खूप खूप धन्यवाद. फक्त गिफ्ट, खरंच तुम्ही गिफ्ट पाठवलं त्याच्यासाठी आभार. पण तुम्ही गिफ्ट जरी नाही पाठवलं असतं तरी शब्दरूपी तुमच्या काही कमेंटच्या माध्यमातून तुम्ही जरी शुभाशीर्वाद पाठवले असते तरी देखील माझ्या छोटीपर्यंत पोहोचले असतील.
ते घालते ते.
सो तुमचे सगळ्यांचेच ब्लेसिंग राहू द्या.
घालू?
आणि आज आपण हा व्हिडिओ शूट करतो स्पेशली विहाला अंगणात बसून आणि विहाला भरपूर आवडले आहेत. हो, खुश झाली आमची विहा.
हो, मला दे. मला हा दे.
हां
दे. फक्त घे बोलते, देत नाही.
<laughs>
दे बाय.
हां हां दे.
हा, पप्पांना दे.
तुला आवडले?
पप्पांना दे.
आवडले?
हा बोल. हा बोल. हा.
हां. <laughs> खरंच खूप खूप धन्यवाद परत एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून.
हा बोलली.
आपण आता या व्हिडिओच्या थोडंसं पुढे आपण एक गप्पा मारूया आणि कोकण संस्कृतीचा 2024चा प्रवास कसा असणार आहे त्याबाबत थोडंसं डिस्कस करूया. बऱ्याच जणांना याच व्हिडिओमध्ये आपण बऱ्याच गोष्टी सांगून टाकूया शेवटी. तर मंडळी, मगाशीच सांगितल्याप्रमाणे आपण व्हिडिओच्या शेवटी आपल्या कोकण संस्कृती यूट्यूब चॅनलचा प्रवास पुढे कसा असणार आहे हे देखील तुमच्यासोबत डिस्कस करणार आहोत. सो मंडळी, कसं आहे, सध्या मी कुठे एकटा बाहेर जाऊ शकत नाही आणि गेलो तर काही मोजकेच व्हिडिओ बनवू शकतो. सध्या कसं झालं, विहाला सोडून किंवा मग सोनालीला घरी सोडून परत आता बाहेर फिरणं तेवढं कठीण जात आहे. इतर वेळी कसं सोनाली घरी सगळंच पॅक अँड सांभाळायची, तयारीपासून बऱ्याच गोष्टी सांभाळायची, कुठे बाहेरची ट्रिप असू दे, कोकणात कुठे काही गोष्टी एक्सप्लोअर करायला निघाल्यावरती. पण आता तसं तेवढं पॉसिबल होत नाही, कारण विहा असल्यामुळे विहाचं देखील म्हणतात ना, बऱ्याच गोष्टी विहाला एकटं सोडून करता येत नाही. सो मग आत्ता यापुढे देखील आपले 2024मध्ये बरेच व्हिडिओ विथ the family म्हणजेच परिवारासोबत असणार आहेत. विहा असेल, मग आई असेल किंवा मग सोनाली असेल, या सगळ्यांनाच घेऊन आणि बाबा असतील, या सगळ्यांनाच घेऊन आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्हिडिओ बघायचे आहेत कोकणातले ते तुम्ही आवर्जून कमेंट करून सांगा. मंडळी, हा होता विहाचा वाढदिवसाचा व्हिडिओ थोडक्यात घाईगडबडीत बनवलेला आणि आलेल्या गिफ्ट पाठवलेलं. खरं तर विभा देसाई मॅडमना खरंच मनापासून धन्यवाद. सो मंडळी, हा व्हिडिओ आपण इथेच तुर्तास थांबवतोय आणि तुम्हाला आणखीन इन डिटेल आहे ना आपल्या 2024मध्ये कसं काय व्हिडिओचे फॉर्मॅट्स असतील किंवा काय असतील हे आपण इन डिटेल बोलू त्यावर, किंवा एखाद्या लाईव्हमध्ये आपण लाईव्ह सेशनमध्ये बोलू. तुर्तास आपण व्हिडिओ इथेच थांबवतोय. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, आपल्या मित्रपरिवारांना सांगा सबस्क्राईब करायला कोकण संस्कृती चॅनलला. भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. येवा कोकण आपलोच असा. काळजी घ्या.